नमस्कार, मी सिकंदर पठाण. आज आपण धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालय समोर ईटळकर कुटुंब हे प्रकरण जवळपास उद्याच्या तारखेला 180 दिवस पूर्ण होतात. अद्यापपर्यंत फक्त 5 आरोपी अटक झालेले आहेत. आपण आरोपी जे अटक झालेले आहेत त्याची संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर येथे ईटळकर कुटुंब आमरण उपोषणास बसलेले आहेत. त्यांची प्रमुख मागणी आहे की या प्रकरणामध्ये राजकीय हस्तक्षेप असल्यामुळे SIT चौकशीची मागणी करून ते येथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर न्याय मागत आहेत. चला तर थेट बघूया आपण. कशा संदर्भात उपोषणाला बसलो?
माझं नाव शिवाजी ईटळकर. मी कारण माझं आहे की माझ्या मुलाचा निर्दयीपणे हत्या करण्यात आली आहे आणि ह्यात राजकीय पक्षाचा संबंध असल्यामुळं डॉक्टर दाबले गेले, SP म्हणजे पोलीस दाबले गेले, सगळे दाबले गेल्यामुळे त्या माझे 17 मुद्दे सगळ्या त्या सबूत आहेत माझ्यापाशी. 17 मुद्दे दाबले गेले सगळ्यामध्ये. हे म्हणजे मला राजकीय पक्षाचा संदेह म्हणजे हस्तक्षेप असल्यामुळं, त्यात राजकारण असल्यामुळे मला SIT
मला एक सांगा, आता जे प्रकरण तुमचं मुलासोबत घडलं त्याच्यासोबत काही आरोपी अटक केलेत का प्रशासनाने?
केलेत ना, 5 आरोपी अटक केलेत. त्यात बाकीचे आरोपी फरार आहेत.
मूळ मुख्य किती आरोपी त्याच्यामध्ये निष्पन्न झाले होते?
निष्पन्न झाले 6 आरोपी दाखवले त्यांनी, पण माझ्या अंदाजे त्यांचे आरोपी 7-8 आरोपी आहेत त्यात.
आणखी
कॅमेऱ्यामध्ये कैद आहे ती.
सीसीटीव्ही फुटेज
आमच्या घरच्यांनी 6 जणांना बघितले, 6 जणांना बघितले आमच्या घरच्यांनी.
ते 6 जणांचे आरोपीमध्ये नाव आहे का?
आरोपीमध्ये 6 जणांचे नाव आहेत, पण एक जो नाव आहे तो शिंदे शहर गटाचा अध्यक्ष आहे, सत्ताधारी शहर अध्यक्ष आहे, सत्ताधारी.
आहेत का? सत्ताधारी पक्षाचा शहर अध्यक्ष आहे, त्याचा हस्तक्षेप आहे या प्रकरणात
100% आहे. दाबला SP म्हणजे आपले जो जो राजकीय पक्ष असल्यामुळे पोलिसचा संबंध पहिला पण त्याला 2 नंबर धंदा आहे, चक्री मटका 3 एकत्र, म्हणजे त्याचा संबंध टर्नओव्हर बघा त्याचा, त्याचा हिस्ट्री काढा त्याची पूर्ण, त्याचा कमाई काहीच नाही, पण त्याचं चलन किती आहे बघा रोजचं. या वर्षाचं काढा, त्याच्या वर्षाचं चलन काढा त्याचं.
मला एक सांगा, SIT ची मागणी का करायला आपण?
SIT म्हणजे माझं प्रकरण दाबलं गेलं ना, या राजकारणामुळे माझं प्रकरण दाबलं गेलं, त्यामुळे मी SIT मागणी करायला लागलो आणि माझे 17 मुद्दे दाबले गेले, त्यामुळे प्रकरण मी SIT लागल्याशिवाय इथनं उठणारच नाही. SIT वाल्याने इथे येऊन माझा जबाब घेतला तर इथनं उठणार आहे मी, नाही तर उठणार नाही.
तुम्ही सीसीटीव्ही फुटेज तिथे सीसीटीव्ही कॅमेरे अवेलेबल होते म्हणतात, तिथले सीसीटीव्ही फुटेजचे काही पुरावे पोलीस प्रशासनाने गोळा केलेत का?
आहे तिथं आता बी आहे. नाही केले, एक बी गोळा केला आता पण.
मग तुम्ही आपल्या ऋतू खोकर मॅडम आहेत सध्याच्या SP madam, त्यांची भेट घेतली का तुम्ही?
भेटलो की त्यांना, भेटलो की.
काय म्हणले ते, काय म्हणले?
हा करू तुम्ही म्हणले दाखल करू, मग हे असं आहे, तुम्ही काय बी नाव सांगायला लागला. म्हणले ते आरोपी असले तर आम्ही घेता म्हणले. मी म्हणलं आरोपी असल्याशिवाय आम्ही बोलता का म्हणले. आमच्या घरच्यांनी बघितले, मग आता आता परवा 2 दिवसा 29 तारखेला आयजी सर आलते. आयजी सर, आम्ही कलेक्टर साहेबांना भेटलो जाऊन, मग उपवासात विद्युत बसला होतो आम्ही इथं. मग आयजी साहेबांना कलेक्टर साहेबांनी सांगितले की आयजी साहेब आलेत, जाऊन तिथे भेटा, काय म्हणते बघा म्हणले. मग जाऊन गेला बसलो आम्ही, आयजी साहेबांना भेटायचं आहे म्हणलं आम्हाला. हे आम्हाला बाई आयजी साहेबांनी असं कलेक्टर साहेबांनी आम्हाला सही करून त्यांची दिली आम्हाला.
बरोबर, पोलीस अधीक्षक.
हा, ती सही कलेक्टर साहेबांची खालची सही आहे. जाऊन भेटा म्हणले, 29 तारखेला कोण भेटा म्हणले. मग आजी साहेबांना सांगितले प्रकरण आमचं या काही 17 मध्ये दाबले गेले, यात हे असं असं केलंय, राजकारण आहे म्हणून. राजकारणात काय संबंध नाही म्हणले, पण मग आम्ही या चौकशी चालू करू म्हणले. अजून तुम्ही अजून डबल चौकशी करू म्हणले. आपण LCB साहेबांना त्यांना सांगितले, ते कोणते ते मोठे साहेब एक महिना त्यांना सांगितले, यांना आमचा तपास तुम्ही करा म्हणले. पण ह्या जागा आपल्यापाशी पुरावा काय आहे? नुसतं म्हणणं हे करणं काय आहे आपल्यापाशी? त्यांचं काहीतरी लेखी पाहिजे ना आपल्याला.
म्हणजे तुम्ही लेखी घेतल्याशिवाय इथून उठणार नाही यासाठी चौकशी.
हा, SIT चौकशीमध्ये SIT वाल्याने इथं माझा जबाब घेतल्याशिवाय मी इथं उठणारच नाही. इथं आम्ही इथं दोघं जण इथं आम्ही इथं असंच बसणार आहोत. त्यातलं आम्ही आमच्या दोघांपैकी कोण दोघं आमच्या दोघांपैकी आम्ही दोघं गेले तर चालणार इथले. कारण हे माझा मुलगा गेला, एकुलता एक मुलगा गेलेला आहे. शिंदे शहरगड आपले पालकमंत्री त्यांना 3 वेळेस भेटलो मी.
काय म्हणले पालकमंत्री, काय म्हणले?
म्हणलं तुमच्या शिंदेगडा शहर अध्यक्षांना आमच्या पोराला मारून टाकलंय म्हणले मी, तुम्ही आक्षेपात काय घेणार म्हणले. नाही म्हणलं, आरोपी आरोपीच असतो म्हणला. पण म्हणलं तुम्ही काय आता पण निकाल लावला आता पण 6 महिने म्हणजे ते 17 तारखेला मराठवाडा संग्रामला त्यांनी त्याशी भेट झाली, पुन्हा एकदा दोनदा दोनदा याच्यानंतर पुन्हा दोनदा भेट झाली. त्यांना त्यांना सांगण्यात आलो की बाबा तुमच्या माणसाने आमच्या पोराला मारून टाकलेला आहे, तुम्ही काय आक्षेप झाला नाव म्हणले. त्यांचं म्हणणं आहे की शिंदे गडबीट काय नसतं, आरोपी आरोपीच असतो. पण आरोपी असतो तर तुमच्या उस्मानाबाद शहरामध्ये, धाराशिव शहरामध्ये घटना एवढी मोठी, लहान लेकराला मोठ्या मोठ्या माणसांनी मारले, तुम्ही येऊ शकत नाही इथं. एवढी मोठी घटना आहे, तुम्ही आम्हाला येऊन भेटू शकत नाही, घटनास्थळी येऊन आमच्या घरी येऊन बघू शकत नाही यांची परिस्थिती कशी आहे, यांचं इथलं वातावरण कसं आहे. तुम्ही जाऊन बीडला जाऊन भेटू शकता, संत दुश्मन जाऊन भेटू शकता, आम्हाला काय भेटू शकत नाही? कारण सांगा.
एकंदरीत बघितलं तर यांचा संपूर्ण रोष हा सत्ताधारी पक्षावरच आहे, कारण यांचे जे आरोपी आहेत ते सत्ताधारी पक्षातील आहेत आणि यांची एकच मागणी आहे की संतोष देशमुख आणि सरपंच मस्साजोगसे या प्रकरणामध्ये शासनाने जशी यासाठी चौकशी स्थापन करून प्रकरणाचा एकदम सखोल तपास जसा केला तसाच तपास या प्रकरणामध्ये सुद्धा व्हावा ही त्यांची मागणी आहे.
त्याच्यापेक्षा भयानक आहे. नाही, नाही, जी मुद्दे आहेत ना पालक.